अकोला जिल्ह्यातील गेल्या तीन महिन्यापूर्वी एका युवकावर प्राणघात हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या विरोधात ज्या हल्ल्याखोरांनी हल्ला केला त्यांना अटक झाली पाहिजे. त्यासाठी आज बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीनं हा जनदिव्य हा आक्रोश मोर्चा आज आम्ही माननीय एस पी कार्यालयावर घेऊन आलो. आणि काल रात्री सुद्धा एक तेल्हारा तालुक्यातील एका युवकावर प्राणघात हल्ला झाला. त्या दोन्ही हल्ल्याच्या विरोधात आज बौद्ध समाज संघर्ष समिती रस्त्यावर उतरली. आम्ही महाराष्ट्रातील तमाम सर्व सर्व मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो की सध्या महाराष्ट्रात हा महाराष्ट्र राज्य अव्वल नंबरवर झाला. आज दंगलखोर म्हणून या महाराष्ट्राला जगभर ओळख झाली, हे कुठंतरी थांबलं पाहिजेत आणि महाराष्ट्रातील दलित हत्याकांड थांबलं पाहिजेत. यावर कुठंतरी उपाय शोधून तात्काळ दलितांवर होत होत असलेल्या अन्यायाविरोधात यावर बैठक घेऊन दलित अत्याचार थांबले पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही अकोल्यातून हे ललकार पेटवली आणि अकोल्यातील सर्व भीमसैनिकांनी हा जन आक्रोश मोर्चा एस पी कार्यालयावर घेऊन आलो. तात्काळ लवकरात लवकर हे जरी आरोपी अटक नाही झाले तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही बौद्ध समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करतो. जय भीम.